भारती कामडी यांचा पदयात्रेतून नागरिकांशी संवाद. दुसऱ्या टप्प्यातील प्रचार मोहिमेला वसई, नालासोपारा व विरारमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. गाव भेट व आशीर्वाद दौऱ्यानंतर महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कामडी यांनी आता पदयात्रेच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. आज रविवार 5 मे रोजी त्यांनी या निमित्ताने वसई, नालासोपारा व विरार पूर्व भागात नागरिकांशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेतले. या प्रत्येक ठिकाणी भारती कांबळे यांचे औक्षण व पुष्पगुच्छ देऊन उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरिता पालघर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेने संघर्ष कन्या भारती कामडी यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्या दिवसापासून गाव भेट व आशीर्वाद दौऱ्यातून त्यांनी बोईसर, वसई व नालासोपारासह ग्रामीण भाग पुंजून काढला आहे. याशिवाय शहर व ग्रामीण भागातील प्रतिष्ठित व लौकिक प्राप्त व्यक्तिमत्वांचे आशीर्वाद आणि पाठिंबा मिळविलेला आहे. या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात प्रचाराचे एक आवर्तन पूर्ण केलेले आहे. महाविकास आघाडीला सामान्य मतदार नागरिकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता शिवसेनेने प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केलेली आहे. या टप्प्यात पदयात्रेच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेण्यात येत आहे. शिवसेनेच्या या प्रचार मोहिमेला नागरिकांकडून प्रेरणा मिळत असल्याची माहिती जिल्हा प्रमुख पंकज देशमुख यांनी दिली आहे. या पदयात्रेत भारती कामडी यांच्या सोबतीने महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि त्या त्या भागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहे.